आया आया पिलकूट घेतलाय. चहाची रेसिपी दाखवते मावशी.
हळद हळद.
अल्पेन लिबीची हळद.
कॅटरेसवाल्यांना पण हा आपला रस्सा वगैरे कालवण वगैरे बनवतो ना, तो माहिती नाही, ते आपली रेसिपी विचारायला येतात.
बरोबर. काय असते असते.
काहीतरी बसायला
हे पाट ना पाट हे सव्वा पाच होतं.
आया आया पिलकूट घेतलाय.
तो मोठा घे, तो घे का तो
यो यो काय कारला
मांडव भाई वरती पुरा होईल यो.
का साप एकदम माहिती आहे का तुला?
यानंतर यो नंतर बाबू नेणार आहे भुरंगल्या सा, साई बेल मध्ये टाकायला आहे बघ, या भुरुंगल्या साई बेल मध्ये टाकायचे.
संपूर्ण काढ, पूर्ण काढ संपूर्ण. म्हणजे काय होतं?
नाही नाही त्याच्या मावर आहे,
तिथले जास्त इथंच चाललंय.
ढिग्याचे मावर आहे.
बस संतोष.
टाइम ना मिळत त्यांना मग.
हे बघा, तुम्ही बघा इकडे हार करायला खात्यात नाही त्या घरात
ये बघ, ये बघ, याच्याशी घे का ते तुला घे.
पीस करायची तयारी सुरू झालेली आहे.
चांगल्याच आहेत सगळ्या. नाही त्यांना यान ती सुरमई
त्यांना
जवळजवळ सगळा कापायला दोन तास जातील ना?
नाही त्याच्या आधी काय आहे, मी घेतली
नाही हार करायला दिलेत बघा भाई काकाच्या घरात दोन माझ्या कात्या असतील.
अ दोन तास जातील. सगळे आहेत बघा. अजून सर्व येतील. जेवायला बसलीत अर्धी. मामा पण आहे.
ती माझी एकच नेहमीची आणली, दोन
हा ती एक
सगळी तयारी आहे बघा.
अजून असतील.
हे बघा एक साईडला खवली काढली सकल्या माशाची, एक कापून पण झालेला आहे आणि त्याचे बारीक बारीक पीस करतायत, तेवढे मोठे पीस.
नाही थांब, त्याला देते मग अक्का देते, थांब अक्का देते त्याला.
त्याच्यानंतर आता हे बारीक बारीक पीस करतायत. सर्वजण आहेत.
घे नवीन तिकडे घे बाजूला.
चला आता जाऊया आणि हा व्लॉग सुरू करतोय. मला मेन म्हणजे सकल्या मासाची मेजवानी म्हणजे सकला मासा रेसिपी दाखवायची आहे तुम्हाला कसे करतात ते. गेल्याला साखरपुड्याला मी मटणाचे शंभर का दोनशे किलो मटण होता, ती रेसिपी दाखवलेली आहे. तर शंभर टक्के सकल्या माशाची रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न मी करीनच. तर चला जाऊया. मामीसांना सांगून ठेवते त्या माशाची रेसिपी सुरुवात केली काय बोलू मला सांगा, मग त्याप्रमाणे मी इथे येत राहीन यांचे. आणि बघूया त्यांचा कसा बटाट शिजे बिजेपर्यंत थांबायला लागते ना, तर सर्व मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. ठीक आहे, मामीसांना सांगते मी. सर्व आपला कार्यक्रम झाला ना आतमधला हल्दीचा. आणि इकडे बघा अ
बाहेर चालू आहे, मांडवत चालू आहे.
मांडवात चालू म्हणजे फोटोशूट चालू आहे, म्हणजे थोडी सर्व सर्व मिळून आता हलद लावतायत.
हा,
आणि इकडे सर्व बघा
आणि आता हे मूर्त
साफ चाललाय. इकडे पापड अजय आणि इकडं मामी आहे. अं, मामी, अं, सकल्या माशाची रेसिपी आपल्याला किती वाजता येऊ तुम्हाला इकडं?
अरे कापून झाले ना का सर्व आपण का जेवल्यानंतर करायला घ्यायला लागतील आपल्याला. आता मच्छी. हो.
जेवल्यानंतर म्हणजे म्हणजे जवळ आता दोन वाजलेत ना, मग आता किती तीन चारला मग मला हाक मारायला ना, मी आधीच सांगितलं की मी रेसिपी दाखवणार आहे.
हा. हा. हो. हा.
मग कसं पंचवीस पंचवीस किलोचं बनवणार आहेत का कसे बनव?
नाही, आपण थोडे थोडेच बनवायचे. पंचवीस पंचवीस किलो घेतला ना तर ते चुरेल ना मच्छी खळेल.
मग अजून कमी किती अंदाज?
कमी हा. पंधरा पंधरा वीस वीस किलोचं करायचं.
पंधरा पंधरा वीस वीस किलोचा करायचा आहे. ठीक आहे. आणि बघा इथं सर्व भारती ताई आहे. आम्ही कधी कधी तिला मावशी हाक मारते, कधी कधी ताई हाक मारते.
ताई एक मारते आणि चालते आपलं.
माझा काय चालतंय. आता मसाला काढलाय तिने, ते सगळे तयारीमध्ये आहे. घरगुती मसाला आहे आपला. आणि इथं सर्व ताईस आहेत. मामी इकडं ताईस आहेत, कांदा कापतायत, म्हणजे भाजीचं सर्व कार्य चालू आहे इकडं.
मामे हाय.
हाय, जेवल्यात ना सर्व? नक्की ना? आवाज ना आला.
आम्ही ना जेवलो नाही.
जेवल्यात ना? नाही जेवल्यात मग जेवून घ्या ना.
आता जेवायचं.
बघा मामीसा बघा.
आधी पाहुणी जेवली पाहिजे,
बरोबर बरोबर, पाहुणे जेवली पाहिजे, पण तुम्ही पण थोडाफार खाऊन घ्या.
तर जेवू.
चालता चालता काहीतरी असं खाऊन घ्या चलतीमध्ये, दुर्वेशी स्टाईल. इकडे सर्वजण जेवायला बसले, जेवून घ्या जेवून घ्या. हा करण झाड ते लागलं डोक्याला पटकन. तुझ्या हाईटचा अंदाज आहे तुला तसा. चला हाय, जेवल्यात काय? इकडे काय चालू आहे? ताईच आहे तिकडं. ताई काय चालू आहे? भात भात चालू आहे बघा. चणे वगैरे आहे चाकण्याला. हा हा, चला जाऊ, चला आपण मंडपात. मावशी वांगी घ्या.
वांगी आणि परत आणि आंबार करतो.
ओके
नंतर यायचं सकला करतो हो आम्ही.
ओके, सकलेला मी येणार आहे, सकल्यासाठीच चाललोय. हो हो, नक्की नक्की. जेवण झालं, लपू नको. कुठे काय झालं? आलोच आलोच. थांब, आणा घेते एक मिनिट आहे बघा. अरे काय मी मी असतो ना, मी आता दुपारी जेवलोच ना, डायरेक्ट रात्री सकला मासा खायला आलो असतो.
कुठे जेवलोय मी? असंच बसलोय, असंच जेवतच नाही.
असं अजिबात नाही ना. हात दाखव जरा, हात दाखव तुझा.
बघ बघ ना, ओम साईराम.
हे काय? हा नाही नाही नाही, आता आता मग काय हे बोलू असं हायराम नको मध्ये धानू रे, काय बोलायला नाही भेट मग.
जेवलो नाही आम्ही, जाऊन आम्ही सोबतच आम्ही सोबत होतो काम काय म्हणून अजून भेटलाही नाही सीट आम्हाला.
आम्ही अजून जेवणार आम्ही.
सीट फक्त आम्ही बोलत बसलो.
नाही नाही पाहिजे जेव, मी जाते. हे बघ असा हौशी माणूस हे बघ.
मी जेवायला बसलोय का तुझ्या मावरा तोरायला जातो. हे बघ हत्यारा बघ, हत्यारा आहे खाली बघ.
बरोबर बरोबर, मावरा तोरायला जायचं आहे. आणि हत्यार आहेत काय?
मग
ओके चला, सिद्धू बिद्धू सारखी बसली ती.
बसलोय तुला
मामी
हो हाय.
आव बाई, जोरात आवाज
वहिनीसला घे बघ, पहिलीच बसली जेवायला सगळ्यांच्या आधी. तू बघ पहिली.
आला, तिला काम करायचे आहेत.
जेवायला ये.
साईराम साईराम साईराम.
ओम साईराम. बरोबर, सगळं व्यवस्थित, सगळं काय काय नाही ना?
ओ काय नाही काय नाही टेन्शन, तुम्ही आयु ना, मग काय टेन्शन, मग काय टेन्शन नाही.
अरे सेवा करायला आपण आहे, तुला माहिती आहे ना, शेवटपर्यंत राहणार.
हो शंभर टक्के शंभर टक्के. सर्व सर्व बसलेत, जेवून घ्या तुम्ही मेन आहात. <laughs> सर्व मैत्रिणी बसल्यात, लाजू नका. आता तुम्हाला तीन नाही ना झूम येऊ शकत नाही, तीन दिवस तीन दिवस कॅमेरा लाजू नका, बिंदास राहा. <laughs> काय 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 जेवताना सोडून घेऊ, तुला नाही घेत घे, नाही दिसस तू कॅमेरावरती. <laughs> हे बघा, ज्या रेसिपीची आपण वाट बघत होतो ती रेसिपी करण्याची सुरुवात केली गीता मामीने.
अरे तेलावर वाढते.
आमच्या सर्व मामी सुगरण आहेत, असा कुठला पदार्थ नसेल किंवा रेसिपी नसेल त्यांना येत नसेल. काय काय टाकलात मामी याच्यात?
आता कांदा टाकला, कस्तुरी मेथी, हा तेल टाकला आणि थोडीशी कस्तुरी मेथी वास येईल.
हा, आणि थोडा तेल टाकला आणि कस्तुरी मेथी. ठीक आहे,
भात जास्त झाला दहा वेळा
हो नाही नाही मोठी डेगीत म्हणता येतात.
उरला तरी चालेल पण संप नाही संपला नाही पाहिजे.
नाही नाही मोठी डेगीत घालते. नाही नाही त्रास कसला काय ना होणार.
हम्म, ठीक आहे. हा, अजिबात त्रास नाही. मामी माझ्या मांडवात पण गाजवलेला मटन, टेन्शन नाही जेवणाचं, त्यांना एवढा वर्षाचा अनुभव आहे. भाजी, आज भाजीचा नाव नका काढू. बटाट, आमची काकी, काकी पण मस्त जेवण बनवते. आपल्याकडं सगळे कुकच आहेत एकदम.
सगळ्या चांगल्या बनवतात.
हो सगळे, टेन्शनच नाही, टेन्शनच नाही.
हे आपल्या इथे
आता बटाट शिजेपर्यंत आपल्याला
हा बटाट कांदा शिजवायला लागेल ना, त्याच्यानंतर मग सर्व ते मसाला वगैरे टाकायचा.
हा शिजवायला, हा आता लगोलग टाकायचा आहे.
नाही अजून कांदा शिजला नाही, बटाट पण नाही शिजला.
ठीक आहे. आणि प्रत्येकाचा करण्याची पद्धत वेगवेगळी असते ना.
वेगवेगळे असते. हा
हा, आता मामीची पद्धत बरोबर. आणि या टोपामध्ये आपण किती किलो घेणार आहे, किती किलोचा म्हणजे करणार आहोत?
आता तरी अंदाजाने मला वाटते पंधरा दहा पंधरा किलो होईल.
दहा पंधरा. तुम्ही पंचवीस किलो अजूनपर्यंत नाही केलात?
नाही मच्छी पंचवीस किलो नाही, मटण वगैरे करू शकते, शंभर किलो पण करू शकते एका टोपात.
हा, पण
पण मच्छी ना, मच्छी या तुकडे आहेत ते सर्व खळून जातील.
असं आहे, चालेल.
हा
म्हणजे मामीचा अंदाज तसा आहे, कारण का मी दुसऱ्याकडे गेलो ना ते पंचवीस पंचवीस किलोचा हे करतायत.
पंचवीस पंचवीस किलोचा केलेला, पण मच्छी म्हणून खायला तुकडी मिळाली नाही, सर्व खळलेली त्याच्यात.
असं आहे काय? असं म्हणजे प्रत्येकाचा अंदाज अनुभव वेगवेगळा असतोय. बटाटा आणि कांदा शिजत आहे इकडं. तोपर्यंत मामी मी काय करू, भाकऱ्या करतायत ते दाखवू काय?
हा जा जा दाखव जा. आणि या कांदा वगैरे कापतात त्यांना दाखव.
या सर्व नवऱ्या तिकडं आहेत आणि तुम्ही इकडं राडाची सुरुवात केली हो. <laughs> सर्व बघा मस्त दिसतात, ठाट करून आल्यात.
आम्ही जर कांदा कापून नसता दिला तर त्याही कालवण कसा आजवला असता?
हा बरोबर आहे, तुम्ही मेन आहे.
हा, आम्ही मेन आहेत की ना, आम्ही कांदा कापून दिला त्याला म्हणून नाही तिकडे कालवण आजवला.
मला वाटतंय जेवणामध्ये चव पण तुमच्या हातामुळेच येते.
हा, अर्धा हात आमचा, अर्धा हात त्यांचा.
<laughs> सगळी बसली तिकडे भाकरी भाकरी चालू आहे. इथं पीठ मळून देतात आणि तिथं भाकरी हे करतात.
मग तेच बोलतो.
बरोबर आहे, भाकरी ना आकार पण यांच्या मुळेच भेटतंय. <laughs> इकडे बघा वहिनीस आहेत सर्व, भाकऱ्यांना आकार देत आहेत. हाय, तू एक छोटीशी भाकरी करून दाखव.
स्लो मोशन.
आया तिथं तवा तापून चाललाय.
तवे तापलेत, लवकर लवकर भाकऱ्या द्या.
भाकऱ्या झाल्या.
हाय
भाकरी.
ए भाकरी आणि इकडं तवर रिकामा आहे.
भाकरी.
हाय.
हाय,
बाय बाय.
भाकरी द्या, एक भाकरी टाकून दाखवा आपल्याला मस्तपैकी. हा मोठी घ्या.
हा, बघ कशी टाकते बघ. हा.
हा
ती महत्वाच्याला देस.
धर.
ओके,
आणि मग तेल लावायला घे. मग ते मला सांग, मी तेल लावून देते तुला.
पलटून दाखव एकदा.
थांब एक मिनिट.
ओके मस्त. आणि रेडी सुद्धा झालेले आहेत. अंदाज किती भाकऱ्यांचा आहे?
झाल्या. इथे रेडी झाल्या.
अंदाज किती
होतील तेवढ्या तीनशे तर तीनशे तीनशे पाचशे होतील. हा, आठशे होतील ही.
<laughs> होतील तेवढ्या होतील, म्हणजे जेवढा पीठ आहे तेवढं होतील तेवढं.
होतील तेवढ्या होतील. हा, भाजल्यावर.
ते एंडिंगला आपल्याला समजेल किती झाले, समजेल ना अंदाज?
हो हो, तीनशे तीनशे साडेतीनशेचा अंदाज धर.
ओके ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
इथं पण एक तवा लावला, इकडे पण एक अं, सात आठ तवे लावले जास्त. चला अं, शिजला कांदा? आ?
हे सांगा गो त्याला आता आणि
नाही सांगितलं मग आम्ही सांगतोय.
आता आपल्या न्यावा तर नाही परत तो.
चिंच चिंच पण रेडी आहे. काकी याच्यात काय काय सांगा, जवळ या.
लसूण आहे, आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची पेस्ट,
याच्यात काय आला, लसूण, कोथिंबीर पेस्ट आणि मिरची पेस्ट, अशा चार बरण्या काढल्या आहेत. आणि याच्यात काय कोकमाचा आगळ आणि चिंच या बाजूला पाण्यात भिजत ठेवलं.
कोकमाचा आगळ.
मला पण तो इकडे आहे कारण.
याच्यात काय नाही ना, एव्हरेस्टचा मसाला आणि आपला आगरी कोली मसाला आणि हळद आहे आणि तेल आणि मीठ आणि मिरी पावडर, मिरची पावडर.
मिरची मिरची पावडर.
मला विचार त्यांना काय नाही समजत.
तू सांग, चल परत एकदा सांग काय काय आपण वापरणार आहोत.
आता कांदा झालेला आहे, बटाट झालेला आहे, आता लसूण टाकू, आला टाकायचं, मिरची कोथमीरचं वाटण आणि हिंग टाकायचं आणि चिकन मसाला, हळद आणि आपला मसाला आणि लाल मिरची पावडर.
हा. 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 ओके. चला मामी हँड ओव्हर करा, देऊन टाका. तेवढा सगळा जमतंय, तुम्ही कशाला उभे आहात? <laughs> आमच्या सगळ्या मावशी मामीचा एन्जॉय वाले, सगळे एन्जॉय वाले, काय टेन्शन नाही. हा मावशी बरोबर ना?
बरोबर बरोबर. तुमच्या घरात आले उठ.
रंग चढत चाललाय ना मामी? इकडे मला वाटतं भात चालू आहे, भात शेड केलाय बसण्यासाठी, उन्हात नको बसायला. मामा
म्हणून आम्ही सांगतो टॅमॅटो कापून जराशी टाक, जराशी, जराशी.
कांदा बघा. कुठली पेस्ट कुठली आहे?
कांद्याची.
कांद्याची पेस्ट सुद्धा आणले. कांद्याची पेस्ट सर्व हातावरचा अंदाज ना मामी?
बस बस
मच्छी आणि
आणि आलेले मच्छी, सकला मासा साफ करून आणलाय मस्त पैकी बघा. अजून टाइम आहे त्याला टाकायला ना,
बटाटा
टाइम आहे.
टाइम आहे. ताईस आहेत आपल्या समोर आणि वहिनी.
एकदम मोठी कापलीस ना, बारीक निघाले.
हा
टाका नको टाका, परत करायला नको.
ताई काय करू?
कुठले काय मच्छी मग झाकण देऊन ठेवा, परत पाण्यात नका
धुवून ठेवलेत मच्छी.
हम्म ओके.
ठेवू, पाण्यात न काढा मच्छी. टाक टाक.
टाकू
हा थोडीशी टाका त्याच्यात.
टोमॅटोची पेस्ट आली ना?
हा नाही, टॅमॅटोची
कांद्याची का टाका टमाटे?
नाही, टोमॅटोची कांद्याची टाकून झालेली आहे का अजून टाकायला लागेल?
टाकायची कांदा नाही नाही बस.
नाही हा
बस टोमॅटोची पेस्ट टाकतात.
टाका.
हा बस बस.
काय टाकला?
आला लसूण मिरच्या कोथिंबीरचं वाटण टाक.
आला लसूण मिरच्या कोथिंबीरची पेस्ट ऍड केलेली आहे.
आता हळद मसाला टाकू.
मामी बटाटा एवढीच का अजून येतील त्याच्यात?
नाही नाही
नाही बस झाली, बस झाली.
बस झाली म्हणजे एवढीच बटाटा.
अरे चव चव लागते बटाटा टाकल्यावर चिकन सारखी.
ओके ठीक आहे.
आपल्या लोकांना रस्सा लागते, मच्छी कमी लागते हो.
<laughs>
मग आपली लोक मच्छी कमी खातात, रस्सा जास्त खातात.
हा आपली नाही.
चालू होऊ दे अजून.
नाही टाकते मी बारके टोपांचे.
चला आता मामी काय काय टाकते ते सांगा मामी.
हा, बस बस बस.
हिंग,
हिंग,
हळद,
हळद.
राजा, आता तू झाली का
अल्पेन लिबीची हळद.
हळद.
चहाची रेसिपी घ्यावायला ये.
पहिले द्यायचं द्यायचं घे.
ए, चहा बनवते, चहाची रेसिपी घ्यावायला ये.
चाची पण घेव, आलोच
मग आणि मग चहा कोणी केला तर कसा करीन?
नक्की.
कलर मसाला.
कलर मसाला,
हा, बस बस बस. मिरची पावडर आहे.
मिरची पावडर आहे, मिरची पावडर आहे.
हा, ह्यो आगरी कोली मसाला.
ह्यो आपला आगरी मसाला, घरगुती मसाला.
हे आपला आगरी घरगुती मसाला, खास युक्ता माणसाच्या हल्दीसाठी बनवलेला. अं, जाम पहिले बनवून ठेवायला लागते काय? असा काय नाही का आधी बनवू शकतो, पण आधी घाई होते म्हणून आपण आधीच बनवून ठेवत असतो
बस ना.
हा, हो.
ना. आणि एव्हरेस्टचा गरम मसाला ना,
हा, चिकन मसाला.
हा चिकन मसाला,
chicken masala,
chicken मसाला ना mutton मसाला असेल.
chicken chicken.
mutton masala, Chicken masala आहे, चिकन मसाला. ते बघ मोठं पालं आलं,
हे जग आहे बघ इथं.
मस्त बघा. ग्रेव्ही झालेली आहे ना. आम्ही
हम्म, ग्रेव्ही झाली. थोडंसं अजून खोबरं टाकायचं आहे.
खोबरा टाकायचा आहे अजून ह्याच्यात.
इथं घे, बस ना. ये होता काय
हो, टाक टाक. कंबर कसं टाकले. हे मीठ नाही टाकलं ना याच्यात?
रात्री
ए, मी कांद्यावर मीठ टाकलाय.
हा, टाकला टाकला
मीठ नाही टाकलाय बोलतोय.
टाकला नक्की.
टाकला टाकलाय टाकला मी टाकला.
हो, मग टाकलाय.
ओके आहे ना?
हा, ओके ओके.
मीच नाही टाकला.
मग
पाण्याचा अंदाज मामी कसा?
टाका पाणी. पाणी म्हणजे आपल्या अंदाजाने टाकायचं हो. आपल्याला रस्सा लागते, कसं लागते.
हा हा म्हणजे आपण ज्यांच्याकडं करायला जात आहो म्हणजे हल्दीला वगैरे, त्यांची मागणी काय असते का?
हम्म हम्म.
पा पाणी जास्त टाका काय काय असते मागणी?
हे सगळ्यांनी मीठ टाकलं.
नाही, काही जण बोलतात काय असा ग्रेव्ही टाईप करा.
मग मी चाकते ना म्हणतो तुम्हाला.
हा हा हा
कॅटरेसवाल्यांना पण हा आपला रस्सा वगैरे कालवण वगैरे बनवतो ना, तो माहिती नाही, ते आपली रेसिपी विचारायला येतात.
बरोबर, कॅटरेसवाले.
हा.
नक्कीच.
आणि हल्ली कॅटरेसवाले पण आपल्या इकडच्या ना ऑर्डर देतात त्यांच्या इकडं हे करण्यासाठी, जेवण बनवण्यासाठी, बरोबर ना?
हो, देतात देतात. हा हा, बनव, हो हो.
हा.
टाकू पाणी?
हा, टाका.
आणि ते तिकडे बघतात आणि शिकतात ना मावशी? अ मावशी
हा
आपल्याला आपल्या लेडीज कमी करतात मग.
हा.
बरोबर.
ए चाची घ्या ग.
हो, चाची घे. हा,
ए, चहा कसा बनवता चहा?
बस बस ना, मग बघू आपण मच्छी टाकल्यावर ना.
बस बस, नाही नाही, बस बस. खोबरा.
आता किती टाइम थांबायला लागेल?
हा, खोबरा टाका.
खोबरा शिजवते तो.
खोबरा, खोबरा टाकायचा आहे आता लगेच लगेच.
हा, खोबरा. हा, लगेच लगेच. तो खोबरा उकळायला पाहिजे, तो शिजायला पाहिजे.
ते चिंचेचं पाणी घाला हो.
चिंचेचं पाणी आगर टाकलाय ना, बघू आधी आंबट कसा होतोय. मग चिंचेचं पाणी टाकूया.
नको तरी टाक थोडा. आपल्या आगारावर नको राहू, चिंचेच्या
चिंचेचं पाणी
खोबरा टाकतायत.
याच्यावर राहा. हा, आपले चिंचेच्या याच्यावर राहा, आग्रावर नको राहू.
नाही गो, ते हे आहे, खारट आहे. बस बस खोबरं बस, जास्त नको ते का मटण नाही आपला.
आग्रावर नको राहू.
ए मावशी आलोच दोन मिनिटात आम्ही बस चिंच टाकल्या येतय.
आटला तरी चालेल पण तू बाल्या मार.
चिंचेचं पाणीच टाकतात ना
चिंचेचं पाणी टाकलं चव यासाठी, आंबट होते ना
बस बस बस,
ओके.
कालवण म्हणून.
आता सर्व ऍड करून झालेलं आहे.
झालेलं आहे.
आता फक्त आपण मच्छी टाकासाठी थांबलोय.
मच्छी टाकायची. हा जा, ये जा, मी आवाज येते, जा.
ते किती मिनिटांनी येऊ?
दोन मिनिटांनी.
फक्त दोन मिनिटांनी म्हणजे चहाची शूट घेऊन येते लगेच.
हा जा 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 जा.
मामा सर्व मच्छी कापून झाली, ओके ना?
झाली आता हा एक एक दोचूक राहिला बस.
ओके मामा पण ओके. <laughs> मामाची मस्ती करतात सर्व.
लोलत.
चला आता जयश्री मावशी आपल्या समोर आणि ती चहा बनवते. चहाला मस्त उकाला आलेला आहे. मा- मावशी चहा मध्ये असा एवढा वास सुटलाय, काय काय टाकलास?
हा सांगू, याच्यात पहिला पाणी टाकला, नंतर साखर.
हा गॅस नाही चालू केलीस?
गॅस चालू केली, पण पहिली गॅस चालू केली तर त्याला लायटर नव्हता भेटत, तर ती माचीस आणायला गेलो तर लायटर भेटला, तर ती गॅस चालू केली, नंतर ते पाणी ठेवला, नंतर त्याच्यात साखर टाकली, नंतर
हा हा ओके. हा हा हा
चहा मसाला टाकलास?
बुक्की आणि चहा मसाला नाही
बुक्की
चहा मसाला टाकला टाकला काय?
टाकलाय. यो कसली चहा आहे ना म्हणा, इंग्लिश नाहीये,
सोसायटी मसाला येतो.
मसाला आहे तो चहाचा दूध टाकायचा आहे.
सोसायटी मसाला टाकलाय. आता दूध टाकायचा आहे.
अमोल डबरा दुधाच्या
हा
अमूलचा डबरा टाकायचा.
पिशव्या नाही आणल्यात काय?
नाही पिशव्या ना आम्ही आणत, यो चांगला दूध,
नाही ना. हा ठीक आहे.
चांगला दूध ती किटली घेऊन आलेली आहे.
मामी कितली?
ही माझी भावजस आहे, ही एक भावजस आहे ती.
हा पण आता भावजस आहेत, पण आता सध्या तुमच्या हाताशी आहेत.
हा हाताशी आहे.
<laughs>
हाताखाली त्यांच्या कामाला आम्ही हॉटेलमध्ये.
चला
हा बस बस, आता रेसिपी
बस आता दूध टाकताना दाखवा ना, एवढी रेसिपी दाखवली तुमची, चहाची रेसिपी दाखवते मावशी.
दाखवतो दाखवतो,
हॉटेलमध्ये
दूध दाखवते ते.
हा जयश्री हॉटेलमध्ये आम्ही लागलोय.
हो <laughs>
काय म्हणते,
सर्वांना आवड असते. आता टाका
आणि चहा छ- एकदम छान कर. बस बस.
जोरात जोरात चा,
जोरात चहा, गोरा गोरा कर. हा गोरा गोरा यायल्यासारखा चहा.
गोरा गोरा
भाईचा चहा,
बाईचा चहा,
बाईचा
भाईचा चहा त्या
कांताचा चा भाईचा
प्युअरच्या पाहिजे.
बाईचा चहा,
मावरा,
काय काय काय
बाईचा चहा.
भाईचा चा नाही, कांताचा चा भाईचा मावरा.
बरोबर आहे.
छान. नाही नाही टाक नंतर मच्छी टाकून टाकली.
हे बघा आपले मेजवानीला म्हणजे रेसिपीला उकाल आलेला, म्हणजे उकाल आलेला बघा.
त्यांना मीठ टाकला म्हणून थोडं कमी आहे.
आता थोडा मीठ टाकतायत, चवीनुसार, चवीनुसार मीठ बघा.
थोडा मीठ चवीनुसार मीठ लागते ना थोडा.
ओके
हा बस बस, कांद्याची फक्त जराशी करायला सांग.
एक साईडला ठेवते तुला.
हा ते इकडंच ठेव.
बयाला सॉरी.
चण्याची भाजी ठेवले, दाल बघ.
सोन्याची भाजी.
दाल सध्या लागली तर कुकरला लावू, दाल हाय तीच बस.
आय डाळ
हो.
डालीला कोण हात लावत नाही माझा.
डाळ मस्त आहे. कारण ती पाहुणे ती भाजी चांगली जास्त देईल ना. गीता, पाणी वाढव ना तर मच्छी आपली जास्त होईल.
नाही ना वाढत बाबा, पाणी उकलल्यावर सुटेल पाणी पाणी सुटेल हो, जरा थांबा, घाई नका करू.
हा, कारण मच्छी जास्त होईल. हा, तेच आहे. जरा थांबते, मच्छी जास्त होईल.
पाणी सोडते ना, पाणी सोडते म्हणून जरा थांबल्यात.
हा, पाणी सोडते. बारपणची असते ना, बारपणची असते त्याच्यामुळे मग पाणी सोडते.
नंतर थोडा पाणी ऍड करतील बघून.
हा.
बारपांची मच्छी पाणी सोडते नंतर
नाही पण पाणी टाकायला लागेल.
आणि एकदम प्रेमाने घोटला लागत असेल ना
हो.
ही वनितांना पक्की लाभार आहे.
हलका हलका. काय झाला,
लाथा मारला तर परत बारीकावर पेस्ट घालवायची.
कशी घालवीन मी भाजी
ए यो नेताय.
तुमची?
ए बाई,
सगळ्यांची. या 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 या.
हो सगळ्यांना घेतोय मी.
अ जिता पैसा द्या यो बस.
हो हो. कुठं मावराना चाललास?
हा मावरा घेऊन येतोय, तो तोडलेला आहे तो ना.
जा ये जा लवकर इकडं, लगेच दोन टोपा लावायचे आहेत आपल्याला.
हा झाला काय? चालेल चालेल, लगेच आणताय.
ओके. जेवण करता करता मामी स्प्राईट घेऊन आले.
ए मामी, ए इकडे बघ.
हा बोल. आणि त्याच्यात मीठ टाकून टेस्ट येते सांग.
उकलव.
अरे मामा मामा फुल ना, हे बघा मावरा कापलेत, द्या मामाला.
हे तुला
मामाला स्प्राईट पाहिजे, मामाला स्प्राईट नाही जमणार.
हे काय अवतार हा, हे अवतार
विश्राम का सावधान.
अंग तुझा
बघ.
आता काय बोलू मी, माझे तर तुम्हाला बोलण्यासाठी शब्द नाही, तुम्ही एवढा सारखा करता, म्हणजे शब्द बोलून ते वाया जातील ना माझे.
त्यांचे बोरिंग पाणी आहे.
हे आंघोळ कर बघ,
ओके
ओके
सगळा तोंडा बिंडा
ओके.
जा आता मस्त टकाटक ये.
उरलाय.
मच्छी कापून आले तेवढे दोनशे किलोचे सकले, पाच सहा जण होती.
तोंडा बिंडा अगं त्या थंडा पिंडा
स्प्राईट गेला, आता लगेच चहा आलेला आहे. कांताचा चहा.
जयश्रीच्या नाही, कांताच्या कांताच्या हा, आणि राजदीपची कॅशेट.
आता लगेच नाव बदललास कांताच्या, मग तेच बोलू. राजदीपची कॅसेट. ओके. किती टाइम लागेल आता तरी मामी?
नाही होईल आता.
मच्छी लगेच होत आहे.
मग मच्छी लगेच होते, मच्छीला नाही वेळ लागत.
ठीक आहे, मग आता घोषित करूया झालेली आहे आपली रेसिपी. काय लास्टला चाकाला थांबू?
हा थांब.
आता मामीची इच्छा आहे का थांब, तर मी थांबतो.
नाही घेतला.
काय बघा, सर्व आम्ही मिळून जुळून सर्व कार्य करत असतो. एक सेकंड द्या.
चहा
कांताच्या चा कांताच्या
राजदीपच्या.
राजदीपच्या. इकडे बघा
एक कर, ट्राय कर.
काय भाकरी. सध्या टाइम नाही, हात पण माखलेले आहेत, नाही तर केली असती.
हो खरोखर गेली असतीस.
बघू ते आकार, बघू ते ताईचा भाकरीचा जमतय.
जमतंय जमतंय, करंजातलं सगळ्याला येते पोरीना.
हो ना,
मी येते.
सर्व आहे तिकडं. आणि या साईडला भाकऱ्या जसा मागाशी दाखवल्या.
अगं इथनाच घुसायचा ना बेटा.
तुम्ही अजून आहात
ए बाबा, माझ्या घरातलं लग्न आहे, मला राहणंच आहे, माझी पोरगी आहे,
नाही? म्हणजे मी बोलू अजून तुम्ही जागा सोडलीत ना.
जागा नाही सोडायची. ते बघ,
बरोबर आहे. <laughs> बोलण्याच्या हातात भाकरी पाटल्या, असू दे.
ते आली दिष्ट लावली. नाही होणार, ती होणार.
ओके,
ते ऍडजस्ट केले आणि सगळे भाकरे.
इकडे जागा चेंज झाली बघा. इकडे एक सेकंड आहे बघ, लास्ट झाला ना आपला. हा ओके, झालेला आहे बघ. आता फक्त चाकतोय. वास तर मस्त येते, मसाला.
घे घे मग नवरा बोलून
प्रेमाने मार ना, प्रेमाने मार. मटन ना मच्छी आपली. हा आरामात. दम नाही, दम नाही.
होईल काय आवाजा टाकू दे तरी पण ते आलल.
मसाला उकळून टाका चल.
उकलू दे, आलल ते आलल.
ते चण नेव मसाला.
जरा बारीक गॅस करा आणि वाफ घ्या.
ए चाक ना, चाकून दाखव बघू.
हे गीता, चण नेव का टाकायला ते?
ए तो नको भाजी बिजीला घ्यायला लागतो आता.
दुसरा कुठं होता माखव? ये बाई थांब थांब येऊ.
चण नेव टाकायला. हा नको, आम्हाला बस झाला तर तुम्हाला येऊ चण देते मी लाग.
आणलं बघा.
हा टाका. हे घ्या, घ्या, हो हे बाई.
ओके, मी आता इथनं रजा घेऊ.
ओके.
हा जा जा,
हा घे, हा
अ मामी
हा जा जा,
घे.
झालेला आहे ना आपला.
झाला झाला, सर्व झाला.
हा झालेला आहे.
डन.
ओके.
तर कसा वाटला आमच्या सकले माशाची मेजवानी?
तुझा उपवास आहे?
या सर्व ज्या आपली मेहनत करत आहे, तिकडे सेवा करत आहे, त्यांच्यासाठी लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बरोबर ना?
सबस्क्राईब करा. Okay done.
मस्त बनवतात. आम्ही आपल्या इकडे नेहमी कार्य असेल, पूजा असेल, काय असेल तरी आपल्या सर्व मामी, काकी, मावशी यांचा सर्वांचा हातभार असतो, आई लोकांचा सर्वांचा हातभार असतो आणि आपल्या वलीत तरी सर्व एकत्र येऊन सर्व कार्य करत असतात.
सामील होऊनच करतो सर्वांना मदत, सर्वांना
सगळं आमचे आमच्या वलीत तरी तसाच करतात सर्व.
आमच्या वडील मजूर बिजूर करणे लागत नाही.
<laughs>
हा, आम्ही जाईल खंबीर.
मदत जास्त असते.
ठीक आहे, धन्यवाद.
हा.
धन्यवाद.
ए हे उतरवा घ्या दोघी दोघी.
चला झालेलं आहे बघा, उतरावची तयारी सुद्धा करते मामी. तर मी रजा घेतो. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला व्लॉग सुरू करतो, व्लॉग सुरू केला तर आम्ही म्हणालो होतो काय पूर्ण रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करीन. मला टाईम भेटला, मी पूर्ण रेसिपी तुमच्यासाठी दाखवली. तर चला, हा व्लॉग रेसिपीचा व्लॉग होता, मॅनेज केलेला आहे मी सर्व. तर चला हा व्लॉग इथे एंड करूया. सर्व भाकरी वगैरे सर्व कार्य चालू आहे आणि मी आता जातोय बघा, युक्ताचे मित्र आत्ता जेवायला बसलेत. तर मी व्लॉग एंड करतो. बाय बाय, काळजी घ्या.